नुकताच MookNayak दिन संत नगरी शेगाव येथे साजरा करण्यात आला. या दिवशी वरिष्ठ संपादक bhupendraganvir यांनी पत्रकारितेवर अत्यंत मार्मिक भाषण दिले. त्यावर हे माझे समीक्षण आहे. नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पत्रकारितेचा ऱ्हास आणि मुकनायकाची हाक. जेव्हा प्रश्न मरू लागले आणि सत्ता सत्य ठरू लागली. कोणत्याही लोकशाहीचे भविष्य संसदेत ठरत नाही, न्यायालयात घडत नाही, ते ठरते त्या प्रश्नात जो विचारण्याचे धैर्य एकदा पत्रकार दाखवितो. आणि जेव्हा प्रश्न मरतात तेव्हा लोकशाही जिवंत नसूनही प्रेत बनते. आज भारत याच काळातून जात आहे. संतनगरी शेगाव येथे झालेला MookNayak पत्रकार मेळावा हा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तो पत्रकारितेला अनेक वर्षापासून आवश्यक असलेल्या आत्मपरीक्षणाची प्रक्रिया होती. ज्येष्ठ संपादक bhupendraganvir यांचे भाषण या आत्ममंथनाची ठाम, निर्भीड आणि अस्वस्थ करणारी अभिव्यक्ती होती. सत्तेपेक्षा अधिक पत्रकारितेच्या आत्म्यालाच कटघऱ्यात उभे करणारी होती. ते स्पष्टपणे म्हणाले, दिल्लीतील पत्रकारितेने मुकनायकाची परंपरा जिवंत ठेवली असती तर आज देश आर्थिक व सामाजिक विषमतेच्या या दलदलीत अडकला नसता. हा आरोप नाही, हा इतिहासाचा निष्कर्ष आहे. दिल्लीची पत्रकारिता सत्तेची अनौपचारिक शाखा. आजची मुख्य प्रवाहातील पत्रकारिता सत्तेची टीकाकार राहिलेली नाही, ती सत्तेचीच एक अनौपचारिक शाखा बनली आहे. ती भांडवलशाहीची भाषा बोलते, TRPच्या इशाऱ्यावर नाचते, राष्ट्रवादाच्या गदारोळ जनतेची भूक झाकून टाकते. गणवीर यांचा प्रश्न थेट आहे. जेव्हा देशातील 80 कोटी जनता सरकारी रेशनवर जगते आहे तेव्हा विकास नेमका कुणाचा आहे? कोणतं आर्थिक धोरण? आणि त्याहून मोठा प्रश्न आहे, या वास्तव्यावर दिल्लीतील माध्यमं गप्प का आहेत? हे मौन योगायोग नाही, हे मौन म्हणजे समझोत्याचे मौन आहे. स्वदेशी आहेत, पोस्टरपुरते उरलेले आंदोलन आहे. स्वदेशी आंदोलन आत्मनिर्भरतेची वैचारिक हाक आहे असे संघ व त्यांच्या संलग्न संघटना दाखवत होत्या. त्या भांडवलशाहीच्या छुपा प्रचार करीत होत्या. 2014 नंतर स्वदेशीवाले बिळात घुसले. ते केवळ निवडणूक घोषणा बनून राहिले. गणवीर यांनी उपरोधिक प्रश्न विचारला, ते स्वदेशी आंदोलन आज कुठे आहे सांगा. उत्तर स्पष्ट आहे, ते भांडवलशाहीच्या बोर्डरूममध्येच गुदमरून मरण पावलेले आहे.
आज भांडवल आणि जात या दोन शक्ती एकमेकींच्या हातात हात घालून देशातील 90% जनतेवर नियंत्रण ठेवत आहे. आणि आजची पत्रकारिता या संगनमताचे वृत्तांकन करत नाही, ती त्यांचे व्यवस्थापन करते. MookNayak जेव्हा पत्रकारितेने प्रथम प्रश्न विचारला, त्या काळात MookNayak केवळ एक वृत्तपत्र नव्हते, ते एक वैचारिक बंड होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकाच्या माध्यमातून जे धैर्य दाखवले ते आजही दुर्मिळ आहे. ज्या काळात धर्मसंस्था आणि उच्चवर्णीयांना प्रश्न विचारणे गुन्हा होता, त्या काळात बाबासाहेबांनी निर्भीडपणे विचारले, जो धर्म माणसाला नीच लेखतो, अस्पृश्य मानतो, तर धर्म आहे की अन्याय? हा प्रश्न फक्त धार्मिक नव्हता, तो सत्तेच्या व्यवस्थेच्या रचनेवर केलेला थेट हल्ला होता. गुलामी बघूया. साखरदंडा आधी मेंदूत, म्हणजे गुलामी जी आहे साखरदंडा आधी मेंदूत गेलेली आहे. गणवीर आठवण करून देतात, गुलामी फक्त हातकंड्यात नसते, ती मनात असते, विचारातही असते. आजची पत्रकारिता ही त्याच मानसिक गुलामीचे उदाहरण आहे, जी सत्तेसमोर प्रश्न विचारायला घाबरते आणि खरोखरच घाबरते, प्रशासनाला विचारायला घाबरते. बाबासाहेबांचे सूत्र, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आज पत्रकारितेसाठीही तितकेच अपरिहार्य आहे. इतिहासाने जखमा लपवल्या, मूकनायकाने त्या रक्ताने लिहिल्या. हे गणवीरांचे शब्द इतिहास होतात. जेव्हा ते म्हणतात, इतिहासाच्या पानांनी आमच्या जखमा लपवल्या, MookNayak आला आणि शब्दातून रक्त बोलू लागले. हेच पत्रकारितेचे धर्मकर्म आहे. जखमा दाखवणे, पट्टी बांधून फोटो काढणे नव्हे. पत्रकार इतिहास घडवणारा. MookNayak मेळाव्यात उपस्थित पत्रकारांना उद्देशून गणवीर म्हणाले, तुम्ही केवळ बातम्या देणारे नाही, तुम्ही व्यवस्था बदलाची साक्ष देणारे इतिहासाचे साक्षीदार आहात. हे वाक्य पत्रकारितेची व्याख्याच बदलते. पत्रकार एक तर सत्तेचा स्टेनोग्राफर असतो किंवा समाजाची अंतरात्मा, यामधला तिसरा मार्ग नसतो. बहुजन मीडिया अपरिहार्य. लॉर्ड बुद्धा आवाज इंडिया टीव्हीचा प्रवास झोपडपट्टी ते राष्ट्रीय व्यासपीठ हे सिद्ध करतो की पर्यायी माध्यमे फक्त शक्य नाहीत, ती आज अनिवार्य आहेत. जेव्हा मुख्य प्रवाह बहुजन समाजाला अदृश्य करतो, तेव्हा बहुजन मीडिया इतिहासाला दृश्य रूप देतो. सन्मान नव्हे, संकल्प. या मेळाव्यात दिले गेलेले पुरस्कार वैयक्तिक यशाचे प्रतीक नाही, ते वैचारिक बांधिलकीचे घोषवाक्य आहेत. हा सन्मान त्या पत्रकारितेचा आहे जी सत्तेसमोर झुकत नाही, तर सत्याच्या बाजूने ठामपणे उभी राहते.
आज प्रश्न हा नाही की पत्रकारिता टिकेल की नाही. खरा प्रश्न आहे, पत्रकारिता पुन्हा प्रश्न विचारण्याचे धैर्य दाखवेल का? जर उत्तर हो असेल तर MookNayak आजही जिवंत आहे आणि जर उत्तर नाही असेल तर लोकशाही ही केवळ एक औपचारिक प्रेत उरते. आपल्या प्रतिक्रिया नोंदवा मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये, कारण अत्यंत महत्त्वाचा मुद्दा यामध्ये मांडण्यात आलेला आहे. तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.